एकलव्य दिव्यांग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व प्रहार अपंग क्रांती संघटना शहापूर तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून दिव्यांगोत्सव दोन हजार चोवीस पिताश्री लॉन्स, आसनगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शहापूर तालुक्यातील गावाखेड्यातून शेकडोच्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणे संस्थापक अध्यक्ष हबप कैलास महाराज निचिते हे होते. या समवेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या ठाणे जिल्हाध्यक्षा सौ विद्याताई वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष अविनाशजी थोरात, ज्येष्ठ कार्यकर्ते सोनू शेठ पडवळ, ओबीसी मोर्चा ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदे, प्रहार अपंग क्रांती संघटना ठाणे जिल्हा अध्यक्ष सोमनाथ घोडे, कल्याणचे तालुका अध्यक्ष भगवान सुरोशे, सचिव रवींद्र जाधव, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नंदकुमार डोहे, तालुक्याचे आमदार दौलतजी दरोडा यांचे सुपुत्र व युवा उद्योजक करणजी दरोडा, ज्येष्ठ कार्यकर्ते व समाजसेवक किसनजी बोंद्रे, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य व चेरपोली ग्रामपंचायत उपसरपंच जगदीश पवार, युवा उद्योजक सचिन पडवळ, श्रमजीवी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजेंद्रजी म्हस्कर, नगरसेविका विमलताई पष्टे, निवृत्त मुख्याध्यापक खारीक सर, प्राथमिक शिक्षक संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष व निवृत्त मुख्याध्यापक दामोदर पडवळ, शहापूर तालुक्यातील समस्त पत्रकार बंधू आणि भगिनी यांसह अनेक सामाजिक कार्यकर्ते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नितीन पडवळ यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.